जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक अंतिम टप्प्यात आली आहे. खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी स्वतंत्रपणे कमळ चिन्हावरती निवडणूक लढवते आहे. घाटमाथ्यावरती माझे सहकारी जीवाभावाचे मित्र माननीय सुनील दादा यांच्या सौभाग्यवती निवडणूक लढवत आहेत. पंचायत समिती गणामध्ये करंजेमध्ये शिवाजीराव माने आणि बलवडी पंचायत समिती गणामध्ये तानाजीराव पाटील हे कमळ चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. लोकांचा उत्स्फूर्त पाठिंबा आहे. लोकांना भाजपाला मतदान करायचं आहे, परंतु इथले सत्ताधारी लोकप्रतिनिधी लोकांना ब्लॅकमेल करू पाहतायत, लोकांच्यावरती दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. सर्वात महत्वाचा विषय खानापूर आटपाडीचा आहे, तो टेंभूच्या पाण्याचा. घाटमाथ्यावरच्या सर्व गावकऱ्यांना मी अत्यंत जबाबदारीनं सांगतोय, जिल्हा परिषदला मतदान दिलं नाही तर आम्ही तुम्हाला पाणी सोडणार नाही, अशा पद्धतीची वल्गना इथले सत्ताधारी करतायत. मी तुम्हाला आश्वासित करतो, कोणत्याही गावावरती कोणत्याही शेतकऱ्यावरती अन्याय होणार नाही. तुम्ही आमच्या बाजूला आला म्हणून तुमच्या शेतीला पाणी देणार नाही असं जे बोलतायत ते सत्य नाही. मी जबाबदारी घेतोय, कुठल्याही शेतकऱ्याला कुठल्याही गावकऱ्याला टेंभूच्या पाण्याच्या संदर्भात अडचण आली तर तुम्ही मला डायरेक्ट फोन करा. नव्याण्णव सत्तर बावन्न शंभर तीन माझा मोबाईल नंबर आहे. मला फक्त एस एम एस करा, अमुक अमुक गावामध्ये आवर्तन सोडणं गरजेचं आहे, परंतु सत्ताधारी सोडत नाहीत, मी सोडतो तुम्हाला. चिंता करू नका, काळजी करू नका. हे काय कोणाच्या बापजातीची प्रॉपर्टी नाही आहे टेंभू म्हणजे. टेंभू योजना ही जनतेची योजना आहे, सरकार तुमच्या पाठीशी आहे. कुठल्याही शेतकऱ्याला जर कोणी चुकीच्या पद्धतीनं त्रास देण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्या शेतकऱ्याच्या पाठीशी आहोत. विनंती तुम्हाला इतकीच आहे, घाट माथ्यावरती एक चांगला चेहरा तुम्हाला मिळालाय, चांगला युवा तुम्हाला मिळालाय, जो युवा समाजकामामध्ये सर्वात जास्त अग्रेसर आहे. राजकारण कमी समाजकारण जादा हा ज्यांचा अजेंडा आहे, असे माझे मित्र सुनील दादा यांच्या पाठीशी तुम्ही उभे राहा. आमच्या दोन्ही पंचायत समिती उमेदवारांच्या पाठीमागे उभे राहा. आम्ही सक्षमपणे तुमच्या बाजूने उभे राहू. कुठलीही कसली अडचण येणार नाही. कुठल्या अधिकाऱ्यांना पण मी सांगतोय, राजकारण म्हणून जर चुकीच्या पद्धतीनं तुम्ही काय करायला जाल तर अडचणीत या.